ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
21 मार्चला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मिरजेत होणार जाहीर सभा. कोळेकर मठ ट्रस्टच्या जागेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सांगली दौरा नियोजित झाला असून यासाठी मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा यांच्या वतीनं मिरजेत जाहीर भव्य सभा होणार असून यासाठी मिरज येथील मिरज शासकीय रुग्णालय समोरील कोळेकर मठ ट्रस्ट जवळपास निश्चित झालेली असून या प्रशस्त जागेची पाहणी व सभेचे नियोजन करताना जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील, मिरज शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, महादेव अण्णा मगदूम, शंभूराज काटकर, चंद्रकांत मैंगुरे, ऋषिकेश पाटील, संजय काटे, विशाल सिंग राजपूत, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, नंदकुमार जाधव, सचिन जाधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.